सर्वांना जय महाराष्ट्र. हे पहा, आज आपण आलेलो आहे बुलढाण्यामधील चिखली रोड चिखली रोडवर ही नर्सरी आहे, पंडित नर्सरी. या नर्सरीवर आपल्याला सर्व प्रकारचे झाडे तसेच हे तुळशी वृंदावन हे आहे. यांच्याकडे आपल्याला एक फुटापासून तर दहा फुटापर्यंत सर्व प्रकारचे झाडे मिळून जातील. होलसेलमध्ये यांच्याकडे झाडे मिळतात. हे पहा, हे तुळशी वृंदावन आहे घरामध्ये लावायसाठी. हे असे विविध प्रकारचे गुलाबाचे फुले, फुलझाडे, हे शोचे झाडं, तसेच हे बरेचसे मातीचे जे गृहोपयोगी वस्तू असतात त्या बी यांच्याकडे मिळून जातील. हे या नर्सरीचे मालक आहे हरिभाऊ, यांचा नंबरही आपण याच्यामध्ये घेणार आहोत. हे पहा, खूप मोठी नर्सरी आहे. हरिभाऊ, तुमच्याकडे जर आमचे हा व्हिडिओ पाहून जर कोणी आलं तर तुम्ही योग्य भावात त्यांना आपल्याकडे जे उपलब्ध रोपे ते देसाल ना?
हो.
बर, ते अजून जर कोणाला जर समजा आयुर्वेदिक जडीबुटीचे झाडं पाहिजे असेल तर तुम्ही ते बोलवून देऊ शकता का?
सगळे मला माहिती.
बर, तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा पूर्ण.
Nine one two eight four nine four nine nine four.
ठीक आहे. हे पहा, सर्व प्रकारच्या झाडासाठी यांच्याशी आपण संपर्क साधू शकता आणि योग्य भावात हे आपल्याला सर्व प्रकारचे आयुर्वेदिक तसेच गा गार्डनमध्ये लावण्यासाठी जे लागले ते सर्व प्रकारचे रोपे यांच्याकडे उपलब्ध करून मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.